पुण्यात वैष्णवी हगवणे यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं स्वर्गीय वैष्णवी हगवणे या विवाहितेची हत्या करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा मुळशी तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे याला अटक करून पोलिसांनी वैष्णवी हगवणे यांच्या सर्व आरोपींना कठोर कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येत आहे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या अध्यक्षतेखाली ती आंदोलन करण्यात आलं पुण्यातील बालगंधर्व चौकात आंदोलन करत या घटनेचा निषेध करण्यात आला वैष्णवी ह्या बरोबर सात दिवस पूर्ण झाले ही आत्महत्या नव्हती तर ही हत्याच होती हे ससुय करून विचार पोस्टमॉर्टम रिपोर्ट मध्ये सिद्ध झालेलं आहे असं असताना सुद्धा या ठिकाणी मागच्या सात दिवसामध्ये राजा हंगवलेल्या मोठ्या मुलाला अटक झालेली नाही हे जिल्ह्यात लपून असलेले कोळवण खोऱ्यात लपलेले असताना सुद्धा पुणे पोलिसांनी त्याला पळून जाण्याकरता किंवा तिथून पसर होण्याकरता मदत केली असा आमचा थेट आरोप आहे त्याच्यामुळे आज पुणे राष्ट्रवादी <coughs> काँग्रेस पार्टी शरद पवार या पक्षाच्या आम्ही आंदोलन घेत आहोत ज्याच्यामध्ये राजा हगावनेला <coughs> अटक करा नाहीतर देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा घ्या अशा प्रकारचं आव्हान आम्ही या ठिकाणी राज्याचे राज्यपाल तथा देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान मान्य नरेंद्र मोदी यांच्याकडे करतोय त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये जो निलेश चव्हाण म्हणून जो गुन्हेगार आहे ज्याला वैष्णवीचा मर्डर कधी होणार आहे हे माहिती होतं त्याच्यामुळे त्याच्या घरामध्ये साधारण पाऊन तसाच मर्डर झाल्यानंतर ती बॉडी हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याबरोबर त्यांनी ते बाळ पळवलं आणि काल आपल्या सगळ्या माध्यमांच्या प्रेशर त्यांनी ते बाळ आज सकाळी आणून सोडलंय त्याच्यामुळं हा प्री प्लॅन मर्डर होता जो निलेश चव्हाण राजा हगावणे शशांक आगावणे आणि एकूणच शशांकच्या बहिणीने आणि वीराने मोठ्या भावाने म्हणून केलेला आहे त्याच्या आईने म्हणून केलेला आहे तर या प्रकरणामध्ये निलेश सहित सगळ्यांचे सीडीआर तपासले द्यावं ही आमची मागणी आहे त्याचबरोबर या प्रकरणामध्ये निलेश चव्हाण राजा हगावणे या सगळ्यांना मोका लावण्यात यावा ही मागणी आहे आणि त्याचबरोबर हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घेऊन मान्य देवेंद्र फडणवीस मान्य अजितदादा आणि मान्य एकनाथजी शिंदे यांनी या सरकारची नियत साफ आहे या प्रकारचं या ठिकाणी महाराष्ट्राला हे नका एकदा विश्वास दाखवावा अन्यथा त्यांच्या पक्षातले नेते या ठिकाणी अशा प्रकारचे कृत्य करणार आणि त्यांना सोडलं जाणार अशाच प्रकारचा एक ठिकाणी समज हा सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या लोकांचा होणार आहे त्याच्यामुळं राजा अगावणे सहित यांना सगळ्यांना मोका लावा आणि देवेंद्र फडणवीस या राजाची माफी मागावी ही आमची प्रमुख मागणी आहे असं आहे हो। की राजा आगावनेचा वाजत गाजत प्रवेश झालेला होता ज्याच्या संदर्भातल्या बातम्या मी माध्यमांना थोड्याच वेळात या ठिकाणी टाकू शकतो त्याच्यामध्ये अजितदाच्या उपस्थितीमध्येच किंवा त्यांच्या बाकीच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्येच तो कारण होता बारामती लोकसभेची निवडणुकीची मुळशीची सगळी नाका एकूणच कामाची जबाबदारी आणि परवा झालेल्या मुळशीच्या विधानसभेची जबाबदारी ही राजा आगवण्यावरती राजा आगोण्याचा मुलगा हा त्या त्यांच्या मतदारसंघाचा युवकचा अध्यक्ष आहे या सगळ्या गोष्टी असून जर सुनीलजी तटकरे साहेबांसारखे ज्येष्ठ नेते या ठिकाणी कातडी वाचाव जर करत असेल तर ते या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे मला असं वाटतं की मी स्वतः तटकरे साहेबांना या ठिकाणी राजा आगवणे फोटो त्याच्या मुलावरच्या ऑफिसचे फोटो आणि व्हिडिओ आज संध्याकाळी लगेच पाठवणार पाणी का पाणी हे महाराष्ट्राने बघाव आहे ठीक आहे त्याच्यामध्ये अजितदा काय रोल असू शकत कारण की शेवटी प्रत्येक लग्नामध्ये राजकीय नेत्यांच्या हस्ते अशा प्रकारचे दिले जातं मुळात माझ्या सहित सगळ्या राजकीय नेत्यांनी इथून कुठल्याही लग्नात गेल्यानंतर जावयांना अंगठ्या किंवा अशा प्रकारच्या गाड्या कार्यक्रम करू नये कारण की याच्यातून हुंड्याला किंवा हुंड्या दिलेल्या दे संदर्भातल्या कामाला चालना मिळते तर इथून पुढे आम्ही सगळ्यांनी या संदर्भात आचारसुद्धा पाळावी हे सुद्धा या निमित्ताने या प्रकरणाच्या मी सगळ्या नेत्यांना आवाहन करू इच्छितो पण या ठिकाणी मान्य फडणवीस साहेबांची मान्य शिंदे साहेबांची मान्य अजितदादांची नियत या प्रकरणात साफ असेल तर त्यांनी राजा हावण्यासाठी निलेश सगळ्यांना मोका लावावा आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घ्यावं आणि हो? या संदर्भात मान्य देवेंद्र फडणसांनी त्यांचं खातं निष्क्रिय आहे त्यांच्या पोलिसांनी राजा आगावनेला पोहोचण्यासाठी मदत केल्याबद्दल त्या महाराष्ट्राची माफी मागावी ही आमची मागणी आहे हिंदी बोल